Jalna Rajur रोडवर तुपेवाडी फाट्याजवळ एक भीषण अपघात घडला आहे. एका चारचाकी काळी पिवळी गाडी विहिरीत पडली असून आतापर्यंत 7 जणांचे मृतदेह ग्रामस्थांनी बाहेर काढले आहेत. या अपघातामुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. वारकरी पंढरपूरवरून घरी जात असताना हा अपघात झाला. या अपघातात 7 जण जागीच ठार झाले असून 6 जणांना जिवंत बाहेर काढण्यात यश आलं आहे. मृतांची संख्या वाढण्याची शक्यता वर्तवण्यात येते. आषाढी एकादशी निमित्त श्री क्षेत्र राजूर परिसरातील चनेगाव येथील काही भाविक पंढरपूर येथे गेले होते. विठ्ठलाचे दर्शन घेऊन हे भाविक गुरुवारी जालन्यात पोहोचले. राजूर येथे जाण्यासाठी हे भाविक काळी पिवळी जीपमध्ये बसले. या जीपमध्ये 15 ते 20 प्रवासी होते. दरम्यान जीप राजूर रोडवरील तुपेवाडी फाट्याजवळील खडेश्वर बाबा मंदिर ते वसंत नगर येथे आल्यानंतर भरधाव दुचाकीने जीपला धडक दिली. या अपघातात जीप रस्त्याच्या बाजूला एका शेतात असलेल्या विहिरीत जाऊन कोसळली. काही कळण्यापूर्वीच हा अपघात झाल्याने जीपसह सर्व प्रवासी विहिरीत पडले. चंदनझिरा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत बचावकार्य सुरू करत 10 प्रवाशांना विहिरीतून बाहेर काढण्यात यश आले. या अपघातात 7 प्रवाशांचा मृत्यू झाला आहे, तर उर्वरित 3 जणांना जालन्यातील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. रात्री उशिरापर्यंत बचाव कार्य सुरू होते. ही घटना जालना राजूर रोडवर वसंतनगर पाटीजवळ तुपेवाडी शिवारात घडली आहे. या अपघातात अधिक तपशील मिळताच तो तात्काळ देण्यात येईल. या दुर्दैवी घटनेमुळे संपूर्ण परिसरात शोककळा पसरली आहे. मृतांच्या कुटुंबियांच्या दुःखात आम्ही सहभागी आहोत, असे प्रशासनाने म्हटले आहे.